जय हिंद मित्रांनो, आपला हा जो देश आहे लोकशाही देश आहे आणि लोकशाहीची सर्व मदार लोकप्रतिनिधी लोकप्रतिनिधींना निवडून देण्याच्या वर असतं. तर मी सर्व नागरिकांना आणि विशेष करून दिव्यांग नागरिकांना विनंती नाही आवाहन करतो की त्यांनी अवश्य मतदान करावं आणि समाजाला दाखवून द्यावं की आम्ही भलेही आमच्या शारीरिक कमतरता असेल पण आम्हीही समाजाचा एक भाग आहे, विशेष भाग आहे आणि समाजाला दाखवून देऊ की आमच्या शारीरिक कमतरता असेल पण आमची मानसिकता कमतरता नाही आहे. आणि जर आपण शारीरिक कमतरतावर मात करून मतदान केले तर सामान्य नागरिकांना पण एक सं चांगला संदेश जाईल की हे दिव्यांग असूनसुद्धा लो लोकशाहीच्या अनुषंगाने मतदान करायला येतात, तर तेही मतदान करतील. आणि इलेक्शन कमिशन आणि पुणे महानगरपालिकातर्फे प्रत्येक बूथवर मतदान केंद्रावर दिव्यांगांसाठी रॅम्प, व्हीलचेअर्स आणि व्हॉलेंटियर्स आणि मेडिकलच्या अनुषंगाने सर्व सोयीसुविधा उपलब्ध करून दिलेली आहे. कुठलाही दिव्यांगांना कुठलाही प्रकारचा त्रास होणार नाही याची सर्व जाणीव पुणे महानगरपालिकेला आहे आणि त्या अनुषंगाने त्यांनी सर्व सोयीसुविधा उपलब्ध करून दिलेली आहे. तर मी परत एकदा सर्व दिव्यांगांना हे संदेश देतो की हम भी हम भी समाज का एक हिस्सा है और हम भी किसी से कम नहीं. तर त्या अनुषंगाने परत एकदा मी आवाहन करतो की अवश्य मतदान करा आणि समाजाला दाखवून द्या की हम भी किसी से कम नहीं. जय हिंद, धन्यवाद.